GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडा यांच्या जयंतीची. पाहूया सविस्तर.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील सोनपेठ येथे क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्ताने इस्लापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदिवासी बांधवांनी सामाजिक सांस्कृतिक नृत्य सादर करत भव्य मोटारसायकल रॅली काढून सोनपेठ येथील मुख्य चौकात बिरसा मुंडा व क्रांतीवीर सोमा डोमा यांच्या फलकाचे आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक म्हणून आमदार भीमराव केराम यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जनाबाई डुडुळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून किशनराव मिरासे, दादाराव टारपे, काँग्रेसचे डॉक्टर पुंडलिक आमले, भाजपाचे दक्षिण तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरंडकर, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष बालाजी अलेवार, भगवान हुरदुके, डॉक्टर भगवान गंगासागर, शामराव भुरके, माधवराव वानोळे, जयवंत वानोळे, बाबुराव केंद्रे, परसराम फुले, देवराव निखाते, रामकिशन टारपे, काशीनाथ शिंदे, आशिष डुडोळे, लक्ष्मण देशमुख, डॉक्टर सुभाष वानोळे, डॉक्टर चांगदेव खुडे, बालाजी भिसे, देविदास झळके, शामराव देशमुखे, एकनाथ बुरकुले, गजानन डवरे, बंटी फड, शिवाजीराव खुडे, मीनानाथ खुडे, निर्गुण पाटील हुडीकर, पत्रकार गंगाराम गड्डमवाड, परमेश्वर पेशवे, गौतम कांबळे, ज्ञानेश्वर जेवलेवाड, दिगंबर आढे आदींची उपस्थिती होती. बिरसा मुंडा यांच्या व्यासपीठावरून उपस्थित मान्यवरांनी बिरसा मुंडा यांच्या कार्याला उजाळा देत अनेकांनी आपले मत व्यक्त केले. तर डॉक्टर पुंडलिक आमले यांनी क्रांतीसूर्य महान मानव बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत स्वर्गीय आमदार किशनरावजी पाचपुते यांच्या कार्याचा गौरव करत स्वर्गीय आमदार किशनरावजी पाचपुते यांचा देखील पुतळा उभारावा, जेणेकरून तरुण पिढीला त्यांची प्रेरणा घेऊन समोर जाता येईल, असे ते व्यासपीठावरून बोलत होते. तर आमदार भीमराव केराम यांनी देखील क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडा यांनी तात्कालीन ब्रिटिश सत्तेविरुद्ध उभारलेल्या संघर्षातून सामाजिक न्यायाची ज्योत प्रज्वलित केली. जमीन जंगल माझा हक्क आहे असा प्रखर सवाल उपस्थित करून त्यांनी आदिवासी समाजाला आत्मसन्मानाची नवी दिशा दिली. सोनपेठ ही चळवळीची भूमी असून येथे साधू संतांचा सहवास लाभलेला आहे. समाजाने मतभेद बाजूला ठेवून एकजुटीने वाटचाल करावी असा संदेश त्यांनी यावेळी दिला. तसेच जसे भगवान बिरसा मुंडा आपले आहेत, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही आपल्या विचार विश्वाचे अधिष्ठान आहेत, असे त्यांनी नमूद केले. तरुणांनी भगवान बिरसा मुंडा यांचे विचार आत्मसात करावे असा सल्ला आमदार भीमराव केराम यांनी आदिवासी तरुण बांधवांना याप्रसंगी व्यासपीठावरून दिला. बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाप्रसंगी गावातील शेकडो महिला व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलाय. या कार्यक्रमाची प्रस्तावना दादाराव टारपे यांनी केले, तर सूत्रसंचालन कुपटी येथील सरपंच शिवाजी भुरके यांनी केले. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या भगवान बिरसा मुंडांनी खऱ्या अर्थानं शिक्षणाचं माध्यम घेत असताना, अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये आपलं असताना अस्तित्व सिद्ध करत असताना पहिल्यांदा नारा दिला की या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि या देशाचा मी मालक आहे, या देशाचा मी मूळ निवासी, अशा पद्धतीचं उद्घोष भगवान बिरसा मुंडांनी त्या काळामध्ये केलं. आणि मग सांगितलंय, जल जमीन जंगल ही माझी मालकी आहे, याच्यावर माझा हक्क आहे. हे मिळवण्यासाठी जसं जमीन तशा पद्धतीनं या भोळ्या भावळ्या लोकांना एकत्र बांधून संघर्षाचा लढा त्या ठिकाणी बिरसाने उभा केला. तो आजही स्वातंत्र्याच्या नंतर आणि स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा हा लढा आपला संपलेला नाही. संविधानाच्या रूपाने या ठिकाणी सुरक्षित अशा पद्धतीचा असणारा हक्क आणि अधिकार या ठिकाणी तुम्हाला मला मिळालेला आहे. याचा अर्थ आम्ही तुम्ही आम्ही सगळे सुरक्षित आहोत असं होत नाही. हा लढा तुम्हाला आणखी पुढे सातत्याने त्या ठिकाणी यावं लागणार आहे. आणि हे सगळं कशासाठी तुमच्या आमच्यावर या अतिक्रमण, कशा पद्धतीने आमच्यावर या अनेक संकट त्या ठिकाणी निर्माण होतात की तुमचा आमचा बेसावधपणा, तुमचा आमचा हृदयपणा, तुमचा आमचा नाकारतेपणा, तुमचा आमचा एकमेकाच्या प्रती अविश्वासाची भावना, परावलंबी नेतृत्वाचा स्वीकार, यामुळे तुमच्या आमच्या पद्धतीचा असणार अधोगतीचा असणार एक त्यांच्या डोक्यातला असणारा एक विचार, त्याला प्रतिकार करू शकत नाही अशा पद्धतीची धारणा त्यांची झाली. आणि असलेल्या सरकारमध्ये त्या ठिकाणी दबाव निर्माण करून कशा पद्धतीने तुमचा आमचा असणारा सर्व हक्क आणि अधिकार त्या ठिकाणी हिरावला जाईल, घेतला जाईल, अशा पद्धतीची असणारी सामूहिक व्यवस्था या ठिकाणी करण्याचा काही लोकांनी संघ बांधलेला आहे. म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा तुम्हाला आम्हाला जागृती करणं अतिशय गरजेचं आहे. तुमच्या आमच्या वारसाने दिलेल्या शेतामध्ये आज जे काही पिकलेलं असेल, जे काही पेरलेलं असेल, जे काय असेल त्याचं संरक्षण करत असताना आपल्या घरापर्यंत येईपर्यंत ज्या पद्धतीने तुम्ही आम्ही जागणी करतो त्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीची जागणी तुम्हाला आम्हाला करायची. निवडणुका येतील आणि जातील, निवडणुका काही महत्वाच्या नाहीत, निवडणुका संपणार नाही. बाबासाहेबांनी संविधान जोपर्यंत आहे तोपर्यंत लोकशाहीच्या मार्गाने होणाऱ्या निवडणुका होणार नाहीत, त्याच्यामध्ये कुठला बदल होणार नाही. पण बदलाच्या रूपाने निवडणुकाच्या माध्यमातून असलेल्या तुमच्या असलेल्या पदावर सुद्धा अतिक्रमण होण्याची शक्यता या ठिकाणी होऊ शकते.
आणि म्हणून शेवटच्या जे शेजारच्या तेलंगणाच्या राज्यामधलं आपलं जिवंत उदाहरण तुम्ही बघितलं पाहिजे. 6 पैकी 7 असणाऱ्या विधानसभेमध्ये कालच्या असणाऱ्या विधानसभा जर बोलायचा तर कालपर्यंत अपवादात्मक एक जर मूळ आदिवासी सोडला तर बाकीच्या ठिकाणी गैर आदिवासी ठिकाणी सत्तेची स्थापना त्या ठिकाणी विधानसभेपासून ते असणाऱ्या लोकसभेपर्यंत. महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये आम्ही मला धरून या ठिकाणी 24 आमदार आहोत. आजही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 2 दादा गैर आदिवासी त्या ठिकाणी गैर जमातीचे लोक त्या ठिकाणी सर्टिफिकेटच्या माध्यमातून राखीव मतदारसंघात आमदार त्या ठिकाणी. हे याच्यासाठी मुद्दाम सांग, मी माझ्या आयुष्यामध्ये कधी चिंता केलं नाही, कोणत्या पक्षात कोणाच्या सरकारमध्ये, समाज हेच माझं सर्वस्व आहे. म्हणून बरेच लोक म्हणतात हे येडे म्हणतात. भावनेची अपेक्षा आहे माझ्या समाजाचं हित आणि माझ्या समाजाचं संरक्षण हेच माझं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्य भावना करण्याची जबाबदारी माझी.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.